नमस्कार, मी अश्विनी पुरी आणि आपण पाहताय DS news. बातमी आहे अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलं जय, पार्थ पवार यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पवार कुटुंबासाठी हा केवळ एक मोठा आघात नसून कर्तव्य प्रथम असं म्हणत पुन्हा मोठ्या ताकदीनं हे कुटुंब या दुःखातून सावरताना दिसलंय. तिथे दुसरीकडे अनेक राजकीय घडामोडी आणि सत्ता समीकरणांनी वेग धरलाय. सुनेत्रा पवार यांच्यावर अजित पवारांच्या पदाची अर्थात महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची धुरा सोपवण्यात आली आहे. शपथविधीनंतर काहीच दिवसांनी 10 फेब्रुवारी 2026 रोजी त्यांनी अधिकृतरित्या उपमुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतली आणि हा क्षण त्यांच्या मनात असंख्य भावनांचा काहूर माजवून गेलाय, ज्या अश्रुवाटे व्यक्त झाल्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात सुनेत्रा पवारांसह पार्थ पवारही हमसून हमसून रडताना दिसले. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी मंत्रालयामध्ये जाऊन पदभार स्वीकारला. यावेळी प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे यांच्यासह राष्ट्रवादीचे इतरही महत्त्वाचे नेते उपस्थित होते. पदभार स्वीकारण्यापूर्वी सुनेत्रा पवारांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. चैत्यभूमीवर जाऊन बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलंय. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सुनेत्रा पवार थेट बारामतीत गेल्या होत्या. अजित पवार यांच्या निधनानंतरचे सर्व विधी झाल्यानंतर त्यांनी मंत्रालयामध्ये येऊन पदभार स्वीकारलाय, ज्यानंतर त्या कॅबिनेट बैठकीला जाणं अपेक्षित होतं. पदभार स्वीकारण्यासाठी त्या जेव्हा उपमुख्यमंत्री कार्यालयात आल्या तेव्हा तिथं अजित पवारांच्या फोटोपुढे नतमस्तक होत त्यांनी एका नव्या प्रवासाची सुरुवात केली आहे. मात्र ही वेळ नियतीनं त्यांच्यावर आणली, तो क्रम कुठेतरी चुकला आणि याच भावनेनं सुनेत्रा पवारांना अश्रू रोखता आले नाहीयेत. डोळ्यातली अस्वता टिपत असतानाच अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारही आईच्या सावलीप्रमाणे तिथे होते आणि त्यांनाही भावना दाटून आल्यात. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी यावेळी त्यांचं सांत्वन केलं आणि त्याच खुर्चीत त्याच कार्यालयामध्ये अजित पवारांच्या कायमस्वरूपी अनुपस्थितीमध्ये सुनेत्रा पवारांनी अतिशय भावनिक वातावरणामध्ये हा पदभार स्वीकारल्याचं पाहायला मिळालं.